सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश तिवारी याने भर न्यायदान कक्षामध्ये बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याने केलेल्या कृत्याबद्दल पश्चातापही व्यक्त केलाय. ही कृती म्हणजे संविधानावरती हल्ला आहे. सुरुवातीपासूनच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संविधानाला विरोध केला आहे. त्यांच्या शिकवणीमुळेच राकेश तिवारी या वकिलाने हे कृत्य केलं आहे असा आरोप करीत संघावरती बंदी घालण्याची मागणी ठाण्यातील सर्व आंबेडकरी संघटनांनी केलेली आहे. यावेळी राजाभाऊ चव्हाण, भास्कर वाघमारे यांनी ठाणे नगर पोलीस स्टेशनमध्ये लेखी फिर्याद देऊन ॲट्रॉसिटी आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. सर्वोच्च न्यायालयात कामकाज सुरू असताना राकेश किशोर तिवारी या वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकारे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला करण्याचा हल्ला असल्याचा आरोप हा प्रकार म्हणजे न्यायालयीन प्रक्रियेवरती हल्ला असल्याचा आरोप करत आंबेडकरी चळवळीतील संविधानप्रेमी पक्ष संघटनांच्या कार्यकर्त्यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जोरदार निदर्शने केली आहेत. यावेळी कार्यकर्त्यांनी संघावरती बंदी घालण्याची मागणी केली होती. कोर्टनाका येथील संविधानप्रेमी नागरिकांनी तसेच वकिलांनी हातात निषेधाचे फलक घेऊन सरकार आणि संघाच्या विरोधात घोषणाबाजी केली.
हा जो जातीवादी हल्ला आहे, हा माननीय चीफ जस्टिस आदरणीय भूषण साहेब गवई हा यांच्यावर हल्ला नव्हता. मुळातच हा हल्ला त्यांना मनुवाद्यांना दाखवायचा होता की शेड्यूल कास्टचा माणूस त्या पदावर बसलाय आणि आम्ही त्याला चप्पल मारू शकतो, म्हणजे इतर समाजाला आम्ही पायदळीस तुडू शकतो. हे त्या जातीवादी संस्थेला, संस्था आहे, आर एस एस बीजेपी संस्था झालेली आहे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी त्या माध्यमातून केलेला आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिसला जेव्हा आम्ही मारतोय चप्पल, तो काय करू शकत नाही, बाकीच्या इतर समाजाचे आमच्या पुढे काहीच नाही. म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्यांना परत मनुवाद जिवंत करायचा आहे, मनुस्मृती जिवंत करायची. ही पोटदुखी केव्हापासून होती? ज्या वेळेला महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळली आणि भारतीय संविधान लागू केलं, म्हणजे यांचा हजारो वर्षाचा इतिहास बाबासाहेबांनी एका दिवसात मिटवला, ती पोटदुखी यांच्यात आजही खटखटते आणि ती मनुस्मृती यांना परत जिवंत करायचं, परत यांना चातुर्वर्ण व्यवस्था आणायची. म्हणजे कोण श्रेष्ठ होते? म्हणजे यांना परत ब्राह्मण्यवाद, ब्राह्मण नव्हे ब्राह्मण्यवाद यांना निर्माण करायचं आणि यांचं वर्चस्व, पण यांचे मनसुबे हे आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हे प्रकरण जातीवादाचे प्रकरण दोन हजार चौदा पासून भारतामध्ये एकीकडे मुसलमानांना टार्गेट केलं जातं, एकीकडे एकीकडे मागासवर्गीय भावना बहुजनांना टार्गेट केलं जातं. तर ह्याच्यासाठी तुमच्या माध्यमातून समस्त बहुजनांना आवाज देतो, जर तुम्ही आज एक झाले नाही तर तुमचा सत्यानाश आहे.
सहा ऑक्टोबर रोजी सुप्रीम कोर्टामध्ये या भारत देशाचे सर्वोच्च न्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर किशोर या धर्मांध शक्तीचा, चातुर्वर्ण शक्तीचा याने डोळा फेकण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात त्यानं भारतीय संविधानाचा अपमान केला आहे. त्याच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि अट्रॉसिटी खाली गुन्हा दाखल करावा, यासाठी आजचं हे आंदोलन आहे.
विकृत मनुवादी वकील मुर्दाबाद, विकृत मनुवादी वकील मुर्दाबाद.
यासाठी आजचा हा जन आंदोलन आहे. याचा आता प- याला प- ठाणा नगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर अट्रॉसिटी खाली एक अर्ज दिलेला आहे.